बोलायला सर आम्ही माहीतच नाही उचलणार तिथं. हा, यायला तुम्हाला एवढं लक्ष देत नाही का? 50-50 60 लाख लाख रुपये पगार आहे. आमच्या सारख्यांना लावा ना लक्ष द्यायला, आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार होतो. संभाजीनगर मध्ये ठेवलेलं रोलर खाली सगळं माणसं.
सांगणार, नायलॉन मांजामुळे खरं तर युवकाचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. नायलॉन मांजामुळे नाशिकमध्ये अशा घटना घडत आहे, काय आपलं आव्हान आहे?
नाशिक शहरामध्ये रोज एक घटना, रोज दोन घटना अशा घडत चालल्यात. एक 7 ते 8 घटना झाल्यात. एक अक्षरशः नाही का, एक 8 दिवसापूर्वी एकाच्या गळ्याला मांजा लागला, 75-76 टाके पडले, तो जखमी आहे. एक महिला जखमी आहे. कुठे याच्यामध्ये प्रतिबंधक येत नाही. मी पोलिसांना आव्हान करतो, आजची घटना पाहून काहीतरी कठोर आपल्याला कारवाई करावी लागणार आहे. कारण की जसा गांजा मार्केटमध्ये विकला जातो तसा मांजा जसा गांजा भेटत नाही तसा मांजा भेटत नाही. म्हणून मी विनंती करतो, जिथं चक्री घेऊन मुलगा उभा असेल पतंग उडवताना, त्याच्या चक्रीमध्ये कुठला मांजा आहे, तो आपला नायलॉन मांजा आहे का पतंग उडवायचा मांजा आहे. सण सूद साजरा झाला पाहिजे, पण एखाद्या जीवावर का हा सण साजरा नाही झाला पाहिजे. आज जवान मुलगा, त्याचं एक मे मध्ये लग्न होतं, आज तसा मुलगा आपल्यामधून निघून गेलाय. आज गुन्हेगार कोणाला धरायचं असा एक त्याच्या फॅमिलीसमोर प्रश्न पडलाय. मी विनंती करतो का जर त्या चक्रीमध्ये, एखाद्याच्या चक्रीमध्ये जर मांजा आपलं नायलॉनचा मांजा असेल, त्यांना जेलमध्ये डांबा. जर 15-20 जणांना डांबलं तेव्हाच हा मांजा बंद होईल.
नायलॉन मांजा हा ऑनलाईन पद्धतीने देखील विक्री केला जातो, याबाबत आपलं काय मत?
पोलीस प्रशासनाकडे अक्षरशः सायबर सेल आहे. सायबर सेलच्या माध्यमातून कोण हा मांजा आपलं नाही का ऑर्डर करतोय, कोण विकतंय, सोपा विषय तो पाहायला पाहिजे पोलिसांना. कारण की आज एक 23 वर्षाचा मुलगा डेट होतोय, याची कुठेतरी गंभीर स्वरूपाची दखल घेतली पाहिजे. मी शिवसैनिक म्हणून मी आता आमच्या कार्यकर्त्यांना पण आव्हान करेन, आम्ही आमच्या वार्डामध्ये फिरणार आहोत, नाशिक शहरामध्ये फिरणार आहे. जिथं मांजा दिसेल तो मांजा घेणार आणि त्याची चक्री तोडणार.
हे बघा, गुजरातवरून कामाला होता तो. गुजरातवरून कामाला येतो, त्या आईला भेटायला संक्रांतीला येत होता तर गाडीवर, तर पातळी फाट्यापासून वन्नेर गाव आहे, तिथं मांजा अटकला त्याचा, बकरीसारखं कापलेलं आहे त्याचं, बकरीसारखं. तर इथलं SP DSP काय करतात मला एवढं सांगा. तुम्ही बंदी घातला असता तर तो माणूस वाचला असता का नाही?
किती वर्ष वय वर्ष होतं त्याचं?
26 वर्षाचा होता.
26 वर्षाचं. नाव काय होतं त्याचं?
सोनू किसन धोत्रे.
आणि त्याच्या घरी कोण कोण आहे?
त्याची आई, एक भाऊ आहे. आई थोडा आजारी आहे. आईलाच बघायला आला तो.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आता ते कमिशनर DSP येते, वडील नाही. ते आल्यानंतर बाबा तुम्ही बंदी पोलिसांना जागी जागेवर पाठवलं असता तर माणूस वाचला असता. तुम्ही प्रशासन काय करताय?
प्रशासन निष्काळजीपणा करतंय.
करतातच ना मग, म्हणून तर माणसं गेलं ना. परवा दिवशी एक घटना झालेली, तर एकाला रात्रीच माझ्या इथं अटकलं तर त्याला 75 टाके पडले. मग तुम्ही पोलीस डिपार्टमेंट किती इथं 4-4 5-5 जण जर पाठवला असतं तर तिथं पतंग उडत, पतंग उडायची बंदी झाला असता तर तो माणूस टाळून गेला असता ना.
तुम्ही कोण नातेवाईक आहात?
मामाचा पोरगा आहे, सक्का मामाचा पोरगा.
तुमचं नाव?
संजय उत्तम माने.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.